नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक मी तुम्हाला सांगण्यासाठी आलोय. तो म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये एक नामांकित B H M S college आहे की ज्या कॉलेजचं नाव भारती विद्यापीठ homeopathic deemed university homeopathic medical college Pune. या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांना सेल्फ फायनान्स यामधून ऍडमिशन घ्यायचंय अशा विद्यार्थ्यांसाठी टोटल पॅकेज वीस लाख रुपयामध्ये आपल्याला ऍडमिशन होण्याची कन्सेप्ट आपण पूर्ण करून देऊ शकतो. ज्या विद्यार्थ्यांचं पंचावन्न हजाराचं रजिस्ट्रेशन आहे अशा विद्यार्थी संपर्क करू शकतात. तुम्हाला नामवंत कॉलेजमध्ये सेल्फ फायनान्स किंवा मॅनेजमेंट कोटा किंवा एन आर I Kota आपण त्याला म्हणूया, त्यामधून आपल्याला ऍडमिशन करण्याची कन्सेप्ट आपण कंप्लीट करून देऊया. अं, त्यासाठीचा जो काही अं, ज्या विद्यार्थ्यांना आपल्याला या टॉपिकमध्ये भाग घ्यायचा आहे किंवा homeopathy admission deemed university Pune Bharati विद्यापीठमध्ये घ्यायचं आहे असे विद्यार्थी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.